नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्ष होऊ शकतो या सदराच्या सहाव्या भागात आपले स्वागत. सहाव्या भागात आम्ही ज्या नेत्याची मुलाखत घेणार आहोत, खरं तर आम्ही या नेत्याची मुलाखत ही दुसऱ्या तिसऱ्या भागातच घेणार होतो, मात्र काही तांत्रिक कारणामुळे आम्ही त्यांची मुलाखत घेऊ शकलो नाही आणि आता ते उपलब्ध झालेले आहेत आणि आम्ही या सदराच्या सहाव्या भागात त्यांची मुलाखत घेत आहोत आणि त्यांचं नाव आहे जितूभाऊ परदेशी. जितूभाऊ, 2016 या वर्षी तुमच्या मातोश्री नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या मैदानात होत्या आणि त्यावेळेस खूप बिकट अशी परिस्थिती होती, कारण तुमच्या मातोश्रीच्या विरोधात हे बलाढ्य उमेदवार उभे होते आणि बलाढ्य ताकदी त्यांना पाडण्यासाठी मैदानात होत्या. मात्र अशाही परिस्थितीत तुम्ही तुमच्या आईला निवडून आणले आणि आता 2025 मध्ये तुमचे नाव नगराध्यक्ष पदासाठी समोर येत आहे आणि याही वेळेस तुमच्या समोर ह्या बलाढ्य ताकदी उभ्या राहणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात का? जितू परदेशी हे पैठणचे पुढचे नगराध्यक्ष होऊ शकतात का?
आता 2016 मध्ये तुम्हीच विचारलं, 2016 मध्ये एवढे बलाढ्य लोक आमच्या विरोधात होते. जनता जनार्दननी एकदा ठरवलं की कोणासोबत आपल्याला उभा राहायचं, तर ते किती पण बलाढ्य लोक असले आणि काय पण असलं तर त्याला काय फरक पडत नाही, कारण की जनता जनार्दन आमच्या पाठीशी उभा होती, त्यामुळे आम्ही विजय खेचून आणला. आणि राहिला विषय मी नगराध्यक्ष होऊ शकतो का, कारण की आता 2016 मध्ये जी परिस्थिती होती आमची, हीच परिस्थिती 2025 मध्ये पण आहे. आता पण एकापेक्षा एक बलाढ्य लोक नगराध्यक्षाच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या समोर आम्ही आज पण आम्ही त्यांच्या समोर जाणार आहे आणि याच पद्धतीने आम्ही आता त्यांच्या समोर जाणार आहे की 2016ला जसं बलाढ्य लोक आमच्या विरोधात होते, हीच परिस्थिती 2025ला आमची आणि 2025ला पण जनता जनार्दन आमच्या पाठीशी, या आम्हाला एक विश्वास आहे आणि याच विश्वासावर आम्ही नगराध्यक्ष होऊ शकतो.
आता नगराध्यक्ष तुम्ही म्हणता का तुम्ही नगराध्यक्ष होऊ शकता, मात्र तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत जेव्हा लोकांसमोर जाता, कारण तुम्ही यापूर्वी कोणतीही निवडणूक लढवलेली नाही, तुमची पार्टी पूर्णपणे कोरी आहे, मग अशी कोरी पार्टी घेऊन तुम्ही पैठणच्या जनतेसमोर जाणार का? आणि पैठणच्या जनतेने तुम्हाला का मतदान करावं, का तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यावं?
तुमचं बरोबर आहे, हे मुद्दा एकदम बरोबर आहे की आमची पार्टी एकदम कोरी, मी आतापर्यंत कोणतीच निवडणूक लढविलेली नाही. आणि राहिला विषय की निवडणूक म्हणजे लोकप्रतिनिधीच असावा, जनता म्हणजे जनतामध्ये काम करताना लोकप्रतिनिधीच असावं या असं कोणताच विषय नसतो. मला एक पहिलेपासून कमीत कमी एक काही वर्षापासून मला एक छंद आहे या गोष्टीचं की समाजसेवा करत राहा. तुम्ही बघा 2000 14-15 पासून ते आज 2025 पर्यंत मी 10 वर्षापासून समाजसेवाच करत आलेलो आहे. कोण धर्मीचे लोक असो, कोणत्या पण समाजात, आज सर्व धर्मी समाजाची मदत करतो.
म्हणजे तुम्ही सर्व धर्मी समाजाच्या नागरिकांची मदत करता.
असं भेदभाव कधीच केलेला नाही आतापर्यंत. आणि ते सर्व धर्मी लोकांना मी कधी असं म्हणलो नाही की हे, पण असं नाही की शुद्ध हेतूने आतापर्यंत मी कामं केलेली आहे.
शुद्ध हेतूने तुम्ही
आणि त्याच्या पुढं पण लोकप्रतिनिधी असो नसो, हे छंद, हे नाद मी सोडणार नाही. हे समाजसेवा मला करायचं नाद आहे मी पहिल्यापासून करत.
म्हणजे समाजसेवा हाच विषय घेऊन तुम्ही नागरिकांसमोर जाणार आहात आणि समाजसेवेच्या बळावरच तुम्ही जे समाजसेवा करत आलेला आहात त्याच बळावर तुम्ही लोकांची मते मागणार आहात, बरोबर?
हो, एकदम बरोबर. कारण समाजसेवामधूनच पुढचं काहीतरी आपल्याला भेटत राहतं. आणि मी समाजसेवा करत असताना असं माझ्या मनात पण नाही की मी नगराध्यक्ष व्हावं, पण काय नगराध्यक्ष व्हायसाठी जे आपण आतापर्यंत जितकं काम केलेलं आहे त्या गोष्टीला मी प्रबल दावेदार आहे, हे मला स्वतःला वाटतं की मी नगराध्यक्ष होऊ शकतो.
जितू भाऊ, आम्ही तुमच्याविषयी जेव्हा नागरिकांशी चर्चा करत होतो ना, तर एक विषय आमच्या समोर आला. तो विषय म्हणजे 2016 मध्ये ज्या महिला नगरसेविका निवडून आल्यात ना, तर त्यांचे भाऊ, त्यांचे पती, त्यांचे मुलं हे स्वतः नगरसेवक म्हणून वावरत आहेत. म्हणजे एक प्रकारे हे डुप्लिकेट आणि तोत्या नगरसेवक मागच्या 5 ते 7 वर्षापासून पैठण शहरामध्ये मिरवत आहेत. मात्र जितूभाऊ परदेशी यांच्या मातोश्री या नगरसेविका असतानाही जितूभाऊ परदेशी यांनी कधीही त्यांच्या नावासमोर नगरसेवक पद हे लावलेले नाही. जितूभाऊ, यामागं काय कारण आहे? तुम्ही नगरसेवक पद का नाही लावलं? नगरसेवक म्हणून घेणं तुम्हाला काय आवडत नाही का?
नाही, मला म्हणजे आपण स्वतःहून नगरसेवक नाहीयेत ना, आपण हे काम करू शकत नाही, आपल्या मनालाच पटत नाही ना ही गोष्ट. कारण की नगरसेविका आई आहे आपली, आपण नगरसेवक नाही ना, तर आपण कोणत्या हेतून जनता जनार्दननी आईला निवडून दिलेले आहे, मला निवडून नाही दिलेले. तर आई नगरसेविका आहे तर आईचं नाव आपण वापरू शकतच नाही मी म्हणलं. आणि दुसरी गोष्ट राहिली, तुम्ही जे म्हणलं की बाबा जे
जे लोक म्हणजे जे तोत्या डुप्लिकेट नगरसेवक
हा जे तर त्यांचा विषय त्यांच्यापर्यंत आहे. आता त्यांची जनता जनार्दन त्यांना ठरवून की त्यांना नगरसेवक परत करायचं का नाही करायचं, हे जनता जनार्दनच्या हातात आहे. पण आपण आतापर्यंत जे तुम्ही आता म्हणले की मला स्वतःला नाही माहित की शहरात माझं या गोष्टीला नाव आहे म्हणून, पण मला स्वतःला असं आता तुम्ही सांगितलं त्याबद्दल मला चांगलं वाटलं या गोष्टीत.
हा, आता आम्ही जेव्हा चर्चा करत होतो ना, तर लोक असंही म्हणतात तुमच्याबद्दल, बाबा जितूभाऊ परदेशी नगराध्यक्ष होण्यासाठी जितूभाऊ परदेशींनी 2 डगरीवर हात ठेवलेला आहे. त्या डगरी आहे, एक डगर आहे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दुसरी डगर आहे राष्ट्रवादी शरद पवार गट.
लोक म्हणजे जर या गटाकडून जर तिकीट नाही मिळालं तर जितू भाऊ दुसऱ्या गटात उडी मारतील अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
नाही, हे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला जी जबाबदारी दिलेली ती शहराध्यक्ष पदाची दिलेली. आज 7 वर्षापासून मी शहराध्यक्ष आहे पैठण शहराचं आणि दुसऱ्या पक्षाचा विचार करायचा काय विषयच येत नाही माझा, कारण मी अजितदादा गटचं शहराध्यक्ष आहे. आणि राहिला विषय समजा महायुती, आपल्या पैठण शहरात समजा महायुती झाली वरिष्ठांच्या आदेशनी, तर आम्ही महायुतीच काम करू.
आणि हे दोन डगरीचा विषय अजून एक कारणामुळे समोर येतो, तो म्हणजे तुमचे निलेश जे अहिल्यानगरचे जे खासदार आहेत निलेश लंके यांच्यासोबतचे संबंध. म्हणजे निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि तुम्ही अजित पवार गटाचे, मग हे तुमचे जे संबंध आहे या विषयामुळे पण हा विषय समोर येतो का जितूभाऊ परदेशी यांचे दोन डगरीवर राहत आहे. तर यामागं काय कारण आहे तुमचं, यामागं तुम्ही काही स्पष्टीकरण देऊ शकता?
नाही नाही, हे बरोबर आहे तुमचं. हे तुम्ही प्रश्न विचारलं ते खूप चांगलं केलं, कारण पूर्ण पैठण शहरात हे या विषयावर चर्चा आहे. आता तुम्ही जे म्हणता समजा मी अजितदादा गटचा शहर अध्यक्ष आहे आणि निलेश लंके साहेब एक माझे एक घरुले संबंध म्हणजे एक आमची मैत्री वेगळी. आता तुम्ही मागचं मला एक असं वाटतं मागचं 3-4 वर्षात तुम्ही त्यांची भाषणं काढा पैठणची, कारण तेव्हा पण मी अजितदादा गटमध्येच होतो. तुम्ही त्यांची भाषणं काढा, पण त्यांनी आतापर्यंत या भाषणात असं नाही सांगितलं की जितू परदेशी हे राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यकर्ता आहे असं, पण त्यांनी आतापर्यंत जे विषय काढलेला आहे तो विषय असा काढलेला आहे की जितू परदेशी माझी मैत्री वेगळी आणि जितू परदेशी माझा एक घरुली संबंध आहे. आणि आता एक मागच्या महिन्यात माझा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याच्यात तर त्यांनी क्लिअर कट सांगितलं की मी खासदार म्हणून इकडे आलेलो नाही, हे जे परदेशी कुटुंब आहे या परदेशी कुटुंबासोबत माझा घरगुती संबंध आहे.
म्हणजे जितूभाऊ परदेशीचे खासदार निलेश लंकेसोबत राजकीय नाही तर हे घरगुती संबंध आहे, बरोबर?
हो, एकदम बरोबर.
जितूभाऊ, आमचा हा जो सदर आहे ना, मी नगराध्यक्ष होऊ शकतो, तर या सदरामध्ये आम्ही दोन कॉमन प्रश्न ज्यांची मुलाखत घेतो त्यांना विचारत असतो. तो म्हणजे पदावर असताना तुम्ही काय कामे केली आणि तुमची पैठण शहराच्या आणि पदावर आणि निवडून आल्यानंतर तुमच्या शहर विकासासंबंधीच्या संकल्पना. तर या ठिकाणी मला आता तुम्ही तर कोणत्याच पदावर नव्हते, तर पहिला प्रश्न आम्ही तुम्हाला विचारू शकत नाही.
नाही नाही, विचारू शकता ना. माझी आई नगरसेवक असताना त्यांचं काम सांगायचं माझं कर्तव्य आहे ना, त्यांचं काम मी बोलू शकतो ना.
काय मग तुमचे असे कोणते ठोस कामे तुमच्या आईने केले सांगा.
मी सांगतो ना तुम्हाला. आता हे बघा तुम्ही, आपल्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये परदेशपुरा भागात 20 ते 25 वर्षापासून पाणीचा प्रश्न होता. पाणीचा प्रश्न तर एवढा गंभीर होता की आता तुम्हाला पुढचं सांगितलं तुम्ही. आता जेव्हा पाणीचा प्रश्न आला समोर, आणि आम्ही भरणा लाईनवरून पाणी घेतलं, कारण की आपल्याला पाणी भेटत नाही होतं. कारण की आता आपलं काम आहे, आईचं काम होतं की बाबा आपल्याला या लोकांना पाणी देणं गरजेचं आहे. तर आम्ही भरणा लाईन फोडून पाणी देऊन टाकलं होतं. आणि ते भरणा लाईन फोडल्यानंतर, कारण की दुसऱ्या ठिकाणीवरून पाणी भेटत नाही होतं, प्रशासकाला आईने कमीत कमी प्रत्येक वेळेस अर्ज देणे, मीटिंग लावणे, पण प्रशासकाने काय पाणीचं काय प्रश्न आपल्या परदेशपुराचं सोडलं नाही. मग त्यासाठी आम्ही काय केलेलं आहे की आम्ही भरणा लाईनवरून घेतलं. भरणा लाईनवरून आपण आपल्या भागात पाणी दिल्यानंतर की आईच्या नावावर प्रशासकाने गुन्हा दाखल करून,
म्हणजे पाणी प्रश्नावरून तुमच्या आईवर गुन्हा दाखल झाला होता.
माझ्या आईच्या नावावर गुन्हा दाखल केला प्रशासकाने. कारण की ह्यो एक विषय, पण ते गुन्हा दाखल झालेला आहे आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण की आम्हाला समाधान ह्या गोष्टीचं की आम्ही पाणी दिलं, त्या पाण्यामुळे आम्हाला ते गुन्ह्याचं काहीच नाही वाटत.
बरं.
आणि राहिला विषय आणखी आईने एक पाणीचाच प्रश्न नाही, एक आपल्या राजपूत समाज मंदिरासमोर एक काही वर्षापासून नाला होता आणि ते उघडा नाला असा होता की कमीत कमी 20-25 फीटात नाला होता ते, आणि लांबीला कमीत कमी एक 400 फीट होता.
हा, उघडून आला होता.
आपले तिथं आपण अंडरग्राऊंड आपण नाला केला. त्याच्यानंतर हे एक विषय झाला. म्हणजे हे मुद्दे का बरं सांगू राहिलो मी तुम्हाला की हे 20-25 वर्षापासून पेंटिंग होते हे विषय, हे आपण पहिले हातात घेतलं. राहिलं विषय आपल्या प्रभागात ढोलेश्वर मंदिर आहे, मम्मादेवी मंदिर आहे, तिथं सुशोभीकरण आपण केलेलं आहे.
बरं.
असं धार्मिक आसन की हे विषय आसन, हे असे भरपूर काम आहे आईचं काम सांगण्यासारखे. आणि हे मुद्दे जे मी तुम्हाला सांगितलेले आता, हे काम आता हे मी 4-5च कामं सांगितले, असे अनेक काम आहे केलेले. पण हे मी फक्त कशासाठी सांगू राहिले, मला श्रेय नाही घ्यायचं या कामात, हे श्रेय फक्त माझ्या आईचंच आहे, कारण हे श्रेय आपला नाहीये, कारण कामं त्यांनी केले, नगरसेवक ते होते. फक्त मी हे सांगायचं मुद्दा हे की हे मुद्दा मी समोर जनतेकडे नेणार आहे की हे कामं आम्ही केलेले, पण त्याचं पूर्ण श्रेय माझ्या आईला जातं.
हो, ठीक आहे. काय केलं हे तर तुम्ही सांगितलं. आता जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात तर शहर विकासाची तुमची काय संकल्पना असणार आहे?
नाही, आपण नगराध्यक्ष निवडून कधी आलो आपण तर त्याच्यात सर्वात प्रथम आपण काम करणारे, सर्वात पहिले काम करणारे तर एक स्वच्छताचा विषय, दुसरा पाणी पुरवठ्याचा विषय आणि तिसरा विषय आपलं लाईटीचा विषय.
म्हणजे नगरपालिकेने जे मूलभूत प्रश्न सोडवायला पाहिजे त्यावर आपण जोर देणार आहोत.
कारण हे नगरपालिकामध्ये हे तीन विषय महत्वाचे, हे तीन विषय कधी आपण सोडून दिले तर 90% नगरपालिकाचा विषय मिटून जातो. राहतो विषय कोणतं फक्त की जे काम रोड नाल्या वगैरे जे करायचे आपल्याला. आता जे राज्य शासनाचा जे आपल्याला निधी येतो, आता ते अनेक याच्यात निधी येतं, ते समजा काय दलित वस्ती असन, दलित इतर असन, नगर विकास खाता असन, याच्यातून आपल्याला निधी येत राहतो.
विविध योजनाच्या अंतर्गत.
फक्त त्या निधीचं खरं उपयोग कसं करून घ्यायचं त्याच्यात आपलं सर्वात जास्त जोर राहणार. आता तुम्ही हे बघा, हे आज पैठण शहरात किती कामं सुरू आहे. आता तुम्ही कोणत्या पण कामावर जा, तिथं ते कामाचा दर्जा बघा. आता हे मी मी म्हणत नाही, तुम्ही स्वतःहून बघा, त्या कामाचा दर्जा बघा. आणि अशी पूर्ण शहरात चर्चा आहे की कुठं पण कमीत कमी एक आता एक दोन रोड कधी मी तुम्हाला सांगितले ते 5-5 वेळेस केले त्यांनी 3 वर्षात,
नाही, याच्यावर आम्ही बातम्या सुद्धा केलेल्या आहेत.
5-5 वेळेस. अरे एवढं
म्हणजे मूलभूत सुविधा देणे नागरिकांना आणि राज्य शासनाकडून जो निधी येणार आहे त्या निधीतून एक चांगल्या आणि उत्कृष्ट कामे करणे हा तुमचा उद्देश, हा तुमची संकल्पना असणार आहे.
हा संकल्पना राहणार आहे आणि हे सर्वात मोठा उद्देश आमचा हेच आहे नगरपालिका.
म्हणजे काय तुम्ही जास्त बोल बच्चन करणार नाही.
नाही नाही, या बोलबच्चन जे लोकांनी जे मागच्या तुम्हाला काय लोकांनी बोलबच्चन केलेले आहे, मी असं करणार मी तसं करणार, आम्ही हीच मूलभूत सुविधा देऊ शकतो लोकांना. बाकीचं आम्ही आणि लोकांची पण तेवढीच इच्छा आहे की आम्हाला शुद्ध पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, आमची स्वच्छता व्हायला पाहिजे, आमचं समजा एखादं लाईट बंद पडला ते लाईट चालू व्हायला पाहिजे. लोकांना दुसरं काय नाही लागत, पण आज लोकांना हेच भेटून राहिलं. प्रशासक लागल्यानंतर तुम्ही बघा पूर्ण पैठण शहरात प्रशासक लागल्यानंतर आज 4 वर्ष झाली, अशी प्रत्येक ठिकाणी घाणीचे ढीगचे ढीग साजलेले.
सगळे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
हा, ते एक झालं. दुसरं तुम्ही पाणी पुरवठ्याचा विषय बघा, तुम्ही कधी पंप हाऊसला गेले असाल तर पंप हाऊसला आपल्याकडं आलम ब्लिचिंग नाही, म्हणजे पाणी एवढं खराब येऊ राहिलं कारण प्रशासक ऐकून नाही राहिले. तवर नगरसेवक नगराध्यक्ष होते तवर 2021-22 पर्यंत शहरात चांगला पाणी पुरवठा झाला, शहरात स्वच्छता पण झाली. पण 22च्या नंतर प्रशासक लागला, प्रशासक मनमानी कारभार करू राहिला.
म्हणजे कोणाचाच अंकुश नाही आहे पैठण नगरपालिकेच्या प्रशासकावर, कोणाचाच अंकुश.
नाही नाही नाही, कोणाचाच अंकुश नाही.
जितू भाऊनी त्यांची संकल्पना नाही म्हणता येणार, जे नगरपालिकेचे जे कर्तव्य असतात तेच जर कर्तव्य पूर्ण नगरपालिकेने जर त्यांच्या पूर्ण क्षमतेनुसार बजावले तर शहरातील 90% प्रश्न सुटणार आहे. अशी जी संकल्पना, असा हा जो मेन मुद्दा आहे हा जितू भाऊनी मांडला. जितू भाऊ, आम्ही तुमच्याबद्दल शहरामध्ये म्हणजे आता आम्हाला खूप म्हणजे आमचे 5 सदर झाले आणि 5 सदर झाल्यानंतर आम्हाला प्रत्येक नागरिकाकडून आणि विशेष करून सर्व धर्मीय नागरिकाकडून एक अशी विचारणा होत होती का जितूभाऊ परदेशीची मुलाखत आतापर्यंत का नाही झाली? विशेष करून व्यापारी वर्ग, प्रत्येक वर्ग म्हणजे समाज, शहरामध्ये जो प्रत्येक वर्ग आहे ना, प्रत्येक जातीच्या वर्गातून आम्हाला अशी विचारणा होती आतापर्यंत तुम्ही जितू भाऊची मुलाखत का नाही घेतली? तर आम्हाला यावरून स्पष्ट असं जाणवलं का जितू भाऊवर प्रेम करणारी खूप मंडळी आहे शहरात. बरोबर आहे?
नाही, हे एकदम बरोबर आहे. आपण जेव्हा सामाजिक काम करत असतो तर त्या सामाजिक कामातून आपली एक रिलेशन पण मेंटेन होत राहते. आता व्यापारी झाले व सर्व धर्मी समाजाचे लोक झाले, आपण काम करताना त्यांना आतापर्यंत आपण असं सांगितलेलं नाही त्यांना की मी तुमचं काम करून दिलेलं आहे. पण त्या लोकांचं आपण काम केल्यानंतर एक त्यांच्या मनात जे एक आपली आपुलकी तयार होती, त्या आपुलकीमुळे तुम्हाला लोकांनी विचारलं असं, हे तर मला स्वतःला नाही माहित, पण आता तुम्हाला ते ही गोष्ट समजा जेव्हा
आपुलकी तयार झाली. हो, याच्यावरूनच आम्हाला जाणवलं का जितू भाऊवर प्रेम करणारी शहरामध्ये खूप मंडळी आहे आणि ती एका विशेष जातीची नाहीये, सर्व धर्मीय आहे.
आणि आपण जेव्हा काम करत राहतो हे आपल्या डोक्यात पण नसतं की आपण नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या समोर जाणार आहे, की आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आपलं असं जसं कोरी पाटी, ते कोरी पाटी सारखंच आपण आपलं काम करत राहतो.
जितू भाऊ, तुम्ही सध्या समाजसेवा करत आहात आणि जर भविष्यात तुम्ही जर नगराध्यक्ष झाले, समजा नगराध्यक्षाची तुम्हाला होता नाही आलं, तर तुमची ही समाजसेवा अशी सुरू राहणार का? का समाजसेवा मागे काही हेतू आहे?
मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे की समाजसेवा म्हणजे आपण जेव्हा समाजसेवा करतो तेव्हा आपण समोरच्याला जाणीव करून पण नाही देत की आम्ही तुमचं काम करू राहिलो आणि काय. याच्या पुढं पण तसंच राहणार आहे. निवडणूक लढवायची त्यामुळे मी समाजसेवा करत नाही, मला समाजसेवा करतच राहायची. हे निवडणूक लढवायची नाही लढवायची ते पुढचा विषय.
असं तर हे होते जितू परदेशी. आम्ही त्यांना जे प्रश्न विचारले त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आणि जे ग्राउंड रियालिटी असते त्याप्रमाणे त्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. तर आपण हा आमचा भाग संपूर्ण बघितला याबद्दल धन्यवाद. पाहूयात प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्ष होऊ शकतो च्या 7व्या भागात एका नवीन उमेदवारासह. तोपर्यंत धन्यवाद. मी चंदन लक्कडहार, प्रतिष्ठान वार्ता News, पैठण.